नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड बघा. हा एपिसोडच्या सुरुवातीला आत्याबाई आलेल्या आहे तिकडनं रूममधनं आणि काय कचकच कचकच लागते पायाला सगळे असं विचारतात आणि मग आईंना हाक मारतायत, शुभा ए शुभा. आता आई आलेत बरं का. काय झालं वंस असं धावत धावत येतात, तर अ, काय झालं म्हणून काय विचारते, सगळी कचकच लागते पायाला माझ्या, केर झाला नाही वाटतं अजून काढून, वाजले किती आता, बाबा तिकडनं ऐकतायत बरं का. तर आई म्हणतात, हो हो केर काढायचंय, मी आता थोड्या वेळात काढणारच आहे. काय गो बाई, मग आत्याबाई बोलायला चालू करतात, म्हणतात तुझं सगळं तंत्रच बिघडलंय ग बाई असं म्हणतात. आईचा काय नेम होता, सकाळी लवकर उठायचं, केर काढायचा, लादी पुसायची आणि मग बाकीची कामं करायची. आणि आत्याबाईंचं बघा कसं झालं, मी मोठी झाल्यावर काय कर काम करायचं ते आठवतं का तुला, लक्षात आहे का? तर बाबा म्हणतात नाही नाही हे लक्षात. तर आत्या लगेच विचारतात कसं असेल तुझ्या लक्षात आणि तुला अशी कमी कधी कामं कधी करायला लागलीच नाहीत, मीच करत होते ना कायम, मी माझ्या घरी पण तोच नेम ठेवलाय, सकाळी सगळ्यांनी लवकर उठायचं, केर काढायचा, लादी पुसायची आणि मग स्वयंपाकाला लागायचं. तर बाबा आता कसे गप्पच बसलेत बघा. पण आत्याबाई लगेच म्हणतात, पण इथे इथे तर बघते तर काही वेगळंच आहे गं बाई. तर आता आत्याबाईंना आई म्हणतात, अहो वंस मी केर काढणारच होते, मला माहिती आहे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो असं मला माहिती आहे, म्हणून मी सकाळी सकाळी तुमच्यासाठी चहा करायला गेले होते, मग काढते ना केर असं आईने म्हटल्यानंतर लगेच आत्याबाई म्हणतात, चहा आणि चहामध्ये केर पडला तर तसंच प्यायचा का चहा? तर आत्याबाईंना लगेच आई म्हणतात बरं ठीक आहे मी आधी केर काढते. आणि आता स्वीटी पण आली बरं का प्रेक्षकांनो, ती म्हणते गुड मॉर्निंग बाबा आणि मग गुड मॉर्निंग आत्या असं म्हणून लगेच म्हणते. तर आत्याबाई म्हणतात कसलं गुड आणि कसलं मॉर्निंग, काय गं असं विचारतात, त्या भागातला कचरा कोण काढतं? तर मैं निकालती हूँ असं इकडे ना स्वीटी म्हणते. आई झाडू घेऊन आलाय तोपर्यंत स्वीटी म्हणते अहो आई तुम्ही का झाडू घेऊन आलात, कचरा काढताय, मी थांबा मी काढते असं म्हणते. तर लगेच आत्याबाई म्हणतात आ दोन भाषामध्ये बोलता आलं म्हणजे झालं काय, मॅ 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 करते सारखा असं आत्याबाई म्हणतात. तर बाबा बघा कशा आता डोक्याला हात लावून बसलेत. आणि प्रेक्षकांना आश्चर्य बघा, सीमाने चक्क झाडू हातात घेतलाय. सिरियल चालू झाल्यापासून पहिल्यांदा मी झाडू हातात बघितलाय सीमाच्या. स्वीटी पण कशी शॉक होऊन बघते, बाबा पण बघायला लागलेत बरं का आणि आई सुद्धा. आणि लगेच स्वी- सीमा कशी म्हणते, बाबा जरा उठता का, मला ना सोफ्या सोफ्याखालचा केर काढायचा होता. तर बाबा म्हणतात हो हो नक्की उठतो असं म्हणून बाबा उठलेत बरं का. स्वीटी बघा कशी बघते त्या सीमाकडे आणि काय चाललंय बघा या सीमाचं नाटक. आणि मग आत्याबाई म्हणतात किती गुणी ग पोरगी, म्हणजे सीमाला म्हणतात बरं का. आणि मग आईंना म्हणतात ए शुभा तू काय शुंभासारखी बघत उभी राहिलीस, केर काढ असं ओरडतात बरं का. तर आई पण लगेच हो असं म्हणून ना केर काढायला जातात बघा. आणि स्वीटी बघा कशी बघते आत्याबाईंकडे, तर सीमाला मात्र तिकडे पाठीमागून हसायला येतंय. असं शुंभासारखी म्हणून सुनांच्या समोर लगेच सासूला बोलायचं, आत्याबाई असल्या म्हणून काय झालं.
असो, तर इकडे स्वीटी आणि शमिकाचं बोलणं बघा काय चाललंय. शमिका विचारते, कोण आहे ही बाई, ही काकांची बहीण ही अशी? तर स्वीटी म्हणते, मुझे तो मालूम भी नहीं था. म्हणजे आईच्या बोलण्यातून ऐकलं होतं मी, पण मला असं वाटलं होतं की त्या अजून अजून सुद्धा आहेत असं. तर शमिका पण म्हणते, हो पण मी पण ऐकलं होतं, पण भेटण्याचा योगच नाही होता ना आला कधी. तर स्वीटी म्हणते, तोपर्यंत आपण लकी होतो लकी. तर येस असं शमिका म्हणते आणि मग पुढे म्हणते, पण त्यांना मावशीच्या मावशीशी ज्या पद्धतीत बोलतायत किंवा बोलत होत्या ते मला अजिबात आवडलं नाहीये. तर त्याच्यानंतर स्वीटी पण म्हणते, मला पण ते नाही आवडलं अजिबात. तर काका काही बोलत का नाही तसं शमिका विचारते. तर कसं बोलतील शमू, बचपन से उन्हें पाला पोसा है उन्हें असं म्हणताय स्वीटी. बाबा समजा काही बोलले तर अख्खं घर डोक्यावर घेतील त्या. आणि अगं ऐक, मला तर ना तिच्या सुनांचीच दया यायला लागली असं शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते, हो ग, आपण तर त्यांना भेटलो सुद्धा नाहीये तरी सुद्धा आपल्याला असं वाटतंय, तर कसली टॉर्चर आहे ती बाई असं म्हणून शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते, त्यांचं ठीक आहे, त्यांचं वय झालंय म्हणून त्या अशा करत असतील, पण सीमा वहिनीचं काय, त्यांचं वागणं बघून तर मला शॉकच बसलाय. समू, मला ना या घरात येऊन एक वर्षाहून जास्तच झालं, आजपर्यंत मी कधी कधी म्हणजे सीमा वहिनींना असं झाडू वगैरे बघून म्हणजे घेतलेलं बघितलं नाहीये, पण आज पण आज काय तर म्हणे मी या भागातला कचराच काढते. तर शमिका म्हणते, इतकं खोटं वागताना ती थकत नाही का? तर स्वीटी काय विचारते बघा शमिकाला, शमू त्या आत्या श्रीमंत आहेत का ग? तर शमिका म्हणते, मला काय माहिती आणि हा काय प्रश्न आहे. तर स्वीटी काय म्हणते बघा, नाही म्हणजे त्या श्रीमंत असतील ना म्हणून त्यांना इम्प्रेस करण्यासाठी सीमा वहिनी त्यांच्या मागे पुढे करत असतील. ए करेक्ट आहे यार वहिनी असं शमिका म्हणते आणि असं असू शकतं म्हणून सांगते. तर स्वीटी म्हणते, त्याशिवाय सीमा वहिनी असं वागणारच नाही अगं, मला उगाच टेन्शन आहे डोक्याला. तर स्वीटीला शमिका म्हणते, वहिनी टेन्शन लेने का नाही देने का. तर शमिका लगेच असं म्हटल्यानंतर स्वीटी म्हणते, अगं पण हे आईंना कोण सांगेल? तर शमिका म्हणते, ट्रू, आपल्याला ना एक समजलंय की त्या आल्यापासून सीमा वहिनी असं दाखवते की मी किती सालस आहे. तर स्वीटी विचारते, सालस म्हणजे? तर लगेच शमिका म्हणते, सालस म्हणजे सब कुछ अच्छा करने वाली, सर्व गुण संपन्न वगैरे. तर लगेच शमिका पण म्हण-, शमिकाला स्वीटी म्हणते, हो हो असंच आहे, पण शमू आपल्याला आईंना म्हणजे आपल्याला संभाल के रहना पडेगा असं या दोघींचं बोलणं चाललंय आणि मावशीला पण वाचवावं लागेल तिच्या तावडीतून असं शमिका म्हणते. तर बघा पुढे काय घडतंय ते. तर आत्याबाईंचं नाटक सुरू झालंय बघा. आत्याबाई हाक मारतायत, शुभा ए शुभा, ताई आल्यात, काय झालं वंस? तर आत्या विचारतात, काय ग किती कचकच लागते पायाला, केर काढलास की नाही? तर लगेच आई म्हणतात, हो आत्ताच काढला ना तुमच्या समोर असताना. तर आत्याबाई विचारतात, ही कचकच कशी किती लागतेय पायाला? तरी माझी आई म्हणायची, यशच्या बायकोला ना अजिबात वळण नाही, शिस्त म्हणून नाही असं म्हणून आत्याबाईंनी बोलायला चालू केलंय. आण तो झाडू, मी काढते केर. मग आई म्हणतात, नको नको वंस, मी काढते पुन्हा हवं तर केर, काय आहे ना पोहे टाकते फोडणीला आणि मग काढते, तोपर्यंत तुम्ही बाहेर जाऊन बसता का, म्हणजे तुम्हाला सूर्यदर्शन सुद्धा होईल. तर आत्याबाई लगेच तोंड वाकडं करतायत आणि आई आता एवढं सगळं सांगून तिकडनं निघून गेल्यात.
आणि हे सगळं बोलणं जे काही आहे ते स्वीटीनं ऐकलेलं आहे बघा आणि ह्याचा परिणाम पुढे काय होतोय ते कळेलच. कारण आई निघून गेल्यानंतर आत्याबाई ज्या काही हसल्या ते सगळं स्वीटीनं बघितलं आणि आता स्वीटी येते आईंजवळ. आई ये क्या नाटक चल रहा है? तर आई विचारतात काय गं काय झालं? आई मी तुम्हाला बघितलं, तुम्ही आता कचरा काढला ना, परत यांच्या पायाला कसली कचकच लागायला लागली. तर आई म्हणतात अगं ठीक आहे स्वीटी, कधी कधी काय होतं ना वाऱ्याने येतो ना केर आतमध्ये. तर स्वीटी विचारते म्हणून काय आपण सारखं सारखं कचरा काढत बसायचं का? तर आई म्हणतात अगं तू नको रागूस एवढीच, मी काढीन कचरा. तर स्वीटी म्हणते आई वो बात नाहीये, कचराच काढायचा असेल तर मीही काढू शकते, पण मला राग या गोष्टीचा येतोय की मला असं वाटतंय की त्या जाणून बुजून करतायत हे सगळं. तुम्हाला सतत त्या बोलत असतात, सारख्या कंटिन्युअसली बोलत असतात, तुम्हाला हेच येत नाही, तुम्हाला तेच येत नाही, याला काय अर्थ आहे आई? तर आई म्हणतात अगं तसं नाही गं, त्या बोलतात, त्यांना सवय आहे बोलायची, त्यांच्या मनात नसतं का काही. तर स्वीटी म्हणते असं कसं बोलता तुम्ही, मी आता तिथून आले हा, पण माझ्या पायाला नाही ती कचकच लागली, ती त्यांच्याच पायाला बरोबर लागली कचकच. अहो कचराच नसेल तर कचकच लागेलच कशी, कचरा ना त्यांच्या डोक्यात भरलाय. हे बोलणं ना आत्याबाईंनी ऐकलं आणि आत्याबाईंची रिॲक्शन बघा कशी आहे, काय असं म्हणून त्या जोरात ओरडतात आणि स्वीटी आणि आई दोघी त्यांच्याकडे बघायला लागतात. आणि आता आत्याबाईंचं नवीन नाटक आपल्याला बघायला मिळणार आहे. जरा गोंधळ गोंधळ आहे बरं का प्रेक्षकांनो, दोन तीन दिवस सहन करून घ्या, कारण आत्याबाई आल्यात ना. काय माझ्या डोक्यात कचरा भरलाय काय असं विचारतात. यशा यशा करत अक्षरशः ओरडत बोंबलत बाहेर जातायत आणि आता हाका मारतायत यशा यशवंता यशवंता मी चालले मी चालले मी चालले. तर आ, काय झालं ताई ओरडायला असं बाबा विचारतात. तर लगेच आत्याबाई म्हणतात मी चालले, मला आता इथं नाहीच राहायचं, मुळीच नाही राहायचं, कुठून दुर्बुद्धी झाली आणि मी इथं आले राहायला, मी निघाले मी निघाले असं चाललंय. आणि मग प्रेक्षकांनो बाबा बघा कसे बघतायत, अगं चाललीस कुठे चाललीस? तर मी पुण्याला चालले, माझ्या घरी चालले असं आत्याबाई म्हणतात. दोन दिवसासाठी इथे आले आणि माझा इथे असा अपमान, आणि अपमान करून घेण्यासाठी मी आले ना इथे असं म्हणून लगेच आत्याबाई म्हणतात. सीमा बघा कशी बघते आत्याबाईंकडे. आणि मग आत-, बाबा विचारतात तायडे कोणी तुझा अपमान केला असं विचारतात बरं का. आणि मग आईंकडे बघून विचारतात शुभा काय झालं? तर लगेच सीमा लगेच म्हणते आत्या कोणी काही बोललं का तुम्हाला, काय झालं सांगा ना. तर आत्याबाई कशी मानबीन डोलवतात बघा अगदी. आणि मग आत्याबाई पण काही बोलत नाहीत हे बघून बाबा विचारतात काय गं शुभा काय झालं असं म्हणून आईना विचारतात बाबा. तर लगेच आत्याबाई म्हणतात तिला काय विचारतोयस तू, तुझ्या या धाकट्या सुनेला विचारती मला आत काय म्हणाली ते. आणि मग प्रेक्षकांना सगळे स्वीटीकडे बघायला लागतात. तर ब-, लगेच सीमा पण म्हणते काय गं स्वीटी काय बोललीस तू आत्यांना हं असं विचारते. तर लगेच प्रेक्षकांना आई गप्प आहेत आणि मग लगेच सीमा कशी म्हणते बघा, स्वीटी जर का तुम्हाला काही बोलली असेल ना आत्याबाई तर मी तिच्या वतीनं तुमची माफी मागते.
प्लीज प्लीज जाण्याची भाषा करू नका आत्या असं म्हणते. सीमाचं रूप बघा बदललेलं कसं आहे ते. आणि मग आता प्रेक्षकांना स्वीटी या सगळ्याला वैतागून म्हणते, वहिनी प्लीज एवढंच बोलते. तर लगेच आत्याबाई बोलायला चालू करतात, बाई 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 ती कशी बोलतेय ही, काय मुलगी आहे की कोण आहे, हिच्या बोलण्याला तांतळतच नाही असं स्वीटीला बोलायला चालू करतात. आणि आईंची रिॲक्शन बघा आता काय आहे ती. आणि मग आत्याबाई म्हणतात, आणि हिची तुझ्या बायकोची तिला फूस असणार, त्याशिवाय ही तोंड वर करून बोलते असं म्हणून लगेच म्हणतात. तर आई बघा आता कशा बघायला लागल्यात आत्याबाईंकडे. आणि मग बाबा विचारतात, शुभा तू आता काही बोलशील का? तर आई म्हणतात, अहो ते स्वीटी माझ्याशी बोलत होती. आणि मग जे आई सांगायला चालू करतात तर लगेच आत्याबाई बोलतात, हां बोलत नव्हती, माझ्या चहाड्या करत होती ही स्वीटी असं म्हणून लगेच आत्याबाईंनी सांगितलंय बरं का. आणि मग प्रेक्षकांना सगळ्या आत्याबाईंकडे बघायला लागतात. म्हणत होती हिच्या हिच्या डोक्यात ना कचरा भरलाय कचरा असं बोलत होती. काय गे बोललीस की नाही बोल असं म्हणून धमकी आणि देऊन विचारतात बरं का. आणि मग असं ऐकून ना आई म्हणतात, अहो आई असं नव्हतं म्हणायचं तिला. आणि मग प्रेक्षकांना ना आत्याबाई लगेच कशा म्हणतात, हेच हेच यालाच म्हणतात फूस लावणं असं म्हणून लगेच म्हणतात बरं का. आणि स्वीटी बघा कशी बघते आता. लगेच आत्याबाई म्हणतात, माझी सून असती ना खाडकन कानाखाली वाजवली असती. बाबा बघा प्रत्येक वेळेला कसे बघतायत. आलेल्या पाहुण्यांविषयी असं बोलायचं नाही म्हणून सांगितलं असतं मी तेव्हाच असं प्रेक्षकांनो स्वीट म्हटल्यानंतर ना सीमा बघा कशी हसते. आणि मग बाबा म्हणतात, स्वीटी तू असं खरं म्हणालीस का असं विचारतात बरं का स्वीटीला. आता प्रेक्षकांनो बघा आई म्हणत असतात, अहो ती त्यांना नाही बोलली काही, ती फक्त माझ्याशी बोलत होती. तर बाबा लगेच आईना विचारतात, तू का मध्ये बोलतीयस, मी तिच्याशी बोलतोय ना असं म्हणून लगेच ओरडून विचारतात बरं का. आणि स्वीटी जरा गप्पच उभी आहे. बाबा परत एकदा विचारतात, स्वीटी तू हे बोललीस का? तर प्रेक्षकांनो स्वीटी बोललीस का तू, तू म्हणालीस का हे असं परत एकदा बाबांनी विचारल्यानंतर ना स्वीटी ना गप्पच आहे. तर आई म्हणतात, अहो बघा ती घाबरतीये, नाही माझ्याशी बोलताना तिच्या तोंडून निघालं फक्त. आणि मग असं म्हटल्यानंतर स्वीटी मान बिन डोलावतीये बघा. तर आत्याबाई म्हणतात, तोंडातून निघालं म्हणजे तिची माझ्याबद्दल बोलायची हिंमत झालीच कशी असं विचारतायत बरं का. आणि आणि मग प्रेक्षकांना बाबा मान डोलावतायत तर श्री सीमा पण अगदी मानबीन डोलावते. आणि मग आईंकडे बघून आत्याबाई विचारतात, माझ्या मागे तुम्ही असं बोलता का तुम्ही, हिची अशी हिंमत झाली म्हणजे शुभे तुझी तुझ्या मनात माझ्याविषयी हेच आहे असं म्हणून आता म्हणतात बरं का आत्याबाई. आणि मग आई नाही अशी मान डोलावतात. सीमा बघा कशी हसते, आत्या बाबा बघा कसे बघतायत. तर आई म्हणतात, अहो वंस तुम्ही गैरसमज करून घेताय, असं अजिबात नाहीये. त्या आत्याबाई म्हणतात, असं नाही तसं नाही, मला अजिबात काही सांगू नकोस, मग घरातले मोठे विचार करतात ना तोच विचार लहानांच्या मनात झिरपतो वगैरे असं बोलतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांनो इकडे सीमा लगेच म्हणते, स्वीटी अगं काय हे, तू घरात आल्यापासून या घरात आल्यापासून या घरातल्या लोकांनी तुला काय शिकवलंय, मोठ घरातल्या मोठ्यांचा आदर करायचा हो ना? मग असं सीमा अगदी विचारते बरं का. तर स्वीटी त्यांना म्हणते, वहिनी मोठ्यांचा आदर करण्याच्या गोष्टी तर तुम्ही करूच नका हा, असं लगेच बोलते बरं का. तिला राग बघा केवढा आलाय स्वीटीला सीमाचा. तर लगेच आत्याबाई म्हणतात, बाई तिला काय दम देतेस ग तू, काय नाही करायचं तिने मोठ्यांच्या आदराच्या गोष्टी, असं आणि विचारतायत बरं का. आणि मग आई बघा आत्याबाईंकडे कशा बघतायत आणि म्हणतात, आत्याबाई बरीच आहेस ग तू, तुझी मोठी जाऊ आहे ना ती, ती काही चुकीचं बोलत नाही असं सांगतायत बरं का. स्वीटीला आता वाटतंय कुठनं तोंड उघडलं असं झालं असं वाटत असेल. तर आत्याबाई म्हणतात आता नाही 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 मला आता गुदमरल्यासारखं होतंय रे यशा असं म्हणतात. आणि आता काय करतायत बघा आत्याबाई डाव नवीन, आणि मग म्हणतात ही ही मुलगी कशी बोलते बघ सीमाला, आणि तुम्ही दोघे नुसते मोठे, तुम्ही पुतळ्यासारखे उभे आहात नुसते असं म्हणतात. हिला आत्याबाईंना काय माहिती सीमाचा स्वभाव. तर आई आता म्हणतात, वंस तुम्ही आता जरा शांतपणे ऐकून घ्या, मी आता तुम्हाला सगळं सांगते. तर आत्याबाई म्हणतात, काय सांगणार आहेस ग तू, मी जे पाहिलं त्याच्यावर विश्वास ठेवू की तू जे सांगणार आहेस त्याच्यावर विश्वास ठेवू, असं आत्याबाईंनी विचारले बरं का खडसावून अगदी आईंना. आणि आईंची पार गोची करून ठेवलेली आहे. आत्याबाई म्हणतात, हे बघ तुम्हा दोघांना सांगते, ही ही जी मुलगी आहे ना स्वीटी का फिटी, आता स्वीटीकडे बघून म्हणतायत आणि म्हणतात तिला वेळीच लगाम घाला, नाहीतर या घराचं वाटोळं करून टाकेल ती, अशा शब्दात बोलल्यात बरं का आत्याबाई. आणि स्वीटी जरा कशी गप्पा बसले तर सीमाला हसायला येतंय. आत्याबाई म्हणतात, मला काय, मी चालले माझ्या घरी असं म्हणतात. आणि आता तिकडे ना जात असतात तर आई मागणं म्हणत असतात, अहो वंस ऐका, ती तशी नाहीये. तर बाबा लगेच विचारतात, शुभा तू तिची तरफदारी करू नकोस, ती तशी बोलली की नाही? तर स्वीटी म्हणते, बाबा मला तसं बोलायचं नव्हतं हो, ते चुकून ना माझ्या तोंडातून निघालं. तर बाबा म्हणतात, तसं बोलायचं नव्हतं तर असे शब्द का निघाले तुझ्या तोंडून, का काढलेस तू? तर आता स्वीटी म्हणते, अहो ते फ्रस्ट्रेशनमध्ये माझ्या तोंडून निघालं. तर बाबा म्हणतात, काय फ्रस्ट्रेशनमध्ये? तर लगेच सीमा विचारते, कसलं ग तुला फ्रस्ट्रेशन, आम्हाला पण येतं फ्रस्ट्रेशन, म्हणून काय आम्ही असं बरळत नाही तुझ्यासारखं. तर लगेच आई म्हणतात, सीमा तू जरा गप्प बसशील का? आणि हे सगळं बोलणं आत्याबाई ऐकतायत आणि म्हणतात, हो हो तू तिलाच गप्प कर, तू तिला काही बोलू नकोस, म्हणजे स्वीटीला काही बोलू नकोस, सीमालाच गप्प कर, पण लक्षात ठेव. आता काय सांगतायत बघा, ही एकमेव अशी आहे जी सगळ्यांचा आदर करते, सगळ्यांचा मान ठेवते, म्हणजे सीमाकडे बघून असं बोलतायत बरं का प्रेक्षकांनो. सीमा बघा गालातल्या गालात हसते कशी लगेच. आत्याबाई पुढे म्हणतात, लक्षात ठेव, आणि ही हं, आणि सीमाच आहे जी सगळं घर सांभाळू शकते आणि वाचवू शकते, अशा शब्दात बोलतायत बरं का. आणि मग बा सीमाचे डोळे असे मोठे झालेत. आत्याबाई म्हणतात, मी निघाले हं, आणि निघत असतात तर आई म्हणतात, वंस अशा जागा रागावून जाऊ नका, थांबा.
तर लगेच बाबा आता आईंना ओरडतात, म्हणतात शुभा काय हे, इतक्या दिवसांनी ताई घरी आली होती आणि काय चाललंय हे तुमचं, अशा परिस्थिती अशा शब्दात विचारतात. आई म्हणतात अहो तुम्ही काही काळजी करू नका, मी त्यांना मनवून घेऊन येते परत. तर बाबा म्हणतात काही नको मी जातो. तर आई म्हणतात नाही नको, विश्वास ठेवा माझ्यावर, मी घेऊन येते त्यांना, आलेच असं म्हणून आई निघाल्यात बरं का. तर सीमा बघा कशी असते आणि बाबा बिचाऱ्यांना मान असे वाकडं करतायत अ, स्वीटीकडे बघून. तर स्वीटी अशी गप्पच उभी आहे. आता पुढे काय घडणार बघूया. सीमा म्हणते वा आत्या वा, तुम्ही तर आता छक्क्याच मारलाच असं म्हणतायत. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचा प्लॅन काय आहे तो कसा होतोय बघूया आता पुढे जाऊन. कारण इकडे आत्याबाईंना रिक्षा रिक्षा असं करत ओरडत स्टॉपवर जाऊन उभ्या राहिल्यात आणि आता आई येत आहेत त्यांच्या पाठीपाठी. वंस वंस अहो अशा रागवून जाऊ नका ना तुम्ही. तर आत्याबाई लगेच म्हणतात तुला काय फरक पडतोय ग शुभे असं म्हणून विचारतायत, तू मनातून खुश असशील ना, ही जातीय वंस तर जाऊ दे. तर आई म्हणतात अहो असा काय विचार करताय तुम्ही, उलट तुम्ही आलायत ना आमच्याकडे राहायला, आम्हाला किती आनंद झालाय माहितीये का. तर आत्याबाई म्हणतात हं कसलं की तुमची मुंबई, एक रिक्षा पण थांबत नाहीये. तर आई म्हणतात तुम्ही माझं ऐका, चला आधी. तर आत्याबाई म्हणतात नाही नाही, झाला तेवढा अपमान पुरे झाला. तर आत्याबाईंना लगेच आई कशा म्हणतात बरं का, वंस तुम्हाला वाटलं ना तर आमच्या दोन थोबाडीत मारा, अधिकारच आहे तो तुम्हाला, पण आता ना असं रागवून जाऊ नका हो, चला ना घरी. तर आत्याबाई म्हणतात तू जा गो, मी नाही येणार घरी, तू जा ग, रिक्षा रिक्षा चालू आहे बरं का. आणि मग प्रेक्षकांना आई म्हणतात अहो मग जाऊन काय सांगू तुमच्या भावाला, त्यांना काय वाटेल याचा विचार केलाय का गं तुम्ही. तर लगेच आत्याबाई विचारतात खरंच विचार केलाय का गं तुम्ही, माझं सोडा पण त्याचा तरी विचार करा असं म्हणून उलटं बोलतात बरं का. त्याच्या मोठ्या बहिणीचा असा अपमान झालेला, त्याला काय वाटेल याचा विचार केलाय का तुम्ही. तर आई म्हणतात अहो वंस तुमचा अपमान करण्याचा हेतू नव्हता तिचा, तिच्या तोंडून ते शब्द बाहेर पडले, नाही म्हणजे तिचं चुकलंच ना. तर लगेच आई पण आईंचं म्हणणं ऐकून आत्याबाई म्हणतात चुकीचं होतंच की नाही ते सांग बघू, मग तू का नाही सांगितलेस तिला माझी माफी मागायला. तर आत्याबाईंनी असं म्हटल्यानंतर आई म्हणतात अहो मी तिला सांगणारच होते तुमची माफी मागायला, पण तेवढ्यात ना तुम्ही बॅग घेऊन बाहेर निघालात, मग मी तुमच्या मागे व- येऊन तुम्हाला म्हणजे माफी म्हणवू, तुम्हाला थांबवू का तिला माफी मागायला सांगू, सांगा बरं. तर लगेच आई म्हणतात खरंच वंस तुम्ही आलात ना तर फार बरं वाटेल मला, स्वीटी नक्की मग माफी मागेल तुमची. तर आई म्हणतात हे बघ, आईने असं म्हटलं तर आत्याबाई म्हणतात हे बघ असं करतेस तू, हे असं गोड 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 बोलून ना बोलतेस आणि मग असं म्हणतात आत्याबाई. तर आई हसायला लागतात आणि म्हणतात अहो वंस असं काय करता तुम्ही, तुम्ही आम्हा दोघांना आईंच्या जागी आहात. आणि अगदी प्रेमाने बोलतात बरं का आई, हे तुमच्या अंगा खांद्यावर खेळलेत, अक्षरशः वाढवलंय तुम्ही यांना, तुम्ही आलात ना तर पुन्हा म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला. आणि मग आईने असं बोलल्यानंतर आत्याबाई म्हणतात हो मला तसं काही नाही दिसलं. तर आत्याबाई म्हण आत्याबाईंनी असं म्हटल्यानंतर आई म्हणतात आता तुम्ही ओळखता ना तुमच्या भावाला, त्यांना ओळख म्हणजे व्यक्त करता येतो का त्यांचा आनंद.
मला माहिती आहे यांच्यासाठी तुमचा जीव ना ती तिळतिळ तुटतोय हो, या का स्वतःच्या जीवाला त्रास करून घेताय आणि यांच्या जीवाला त्रास करून देताय. तर आत्याबाई विचारतात त्याला कसला आलाय त्रास? तर आई म्हणतात अहो असं कसं, अहो यांचा किती जीव आहे तुमच्यावर आणि तुम्ही जर का म्हणजे असं तुम्हाला आठवतंय का यांच्या पहिल्या पगारात त्यांनी तुमच्यासाठी साडी घेतली होती. तर आत्याबाई लगेच म्हणतात हो हो अजून जपून ठेवली आहे मी. तर आत्याबाई म्हणा लगेच आई म्हणतात आता नाती जपूया, आता आलायत ना तर आता चार दिवस भावाबरोबर आनंदात राहावा मजेत. तर आत्याबाई म्हणतात नाही शुभे, यांना जर का कळलं ना मी इथे राहून माझा अपमान झाला तरी सुद्धा मी राहिले तर चांगले धारेवर धरतील मला, म्हणतील मला काय गो तुझं घर आहे ना तिथे तुझा अपमान होतोय तरी तुझा तिथे राहिलीस तू. तर अहो मग भाऊजीला सांगू नका. तर आत्याबाई म्हणतात शाणीच आहेस ग, त्यांच्यापासून मला लपवायला सांगतेस. तर आत्याबाई म्हणतात अहो मी कुठे सा आत्याबाईंना लगेच आई म्हणतात अहो मी कुठे असं म्हणते, तुम्हीच तर आत्ता म्हणालात ना. तर आत्याबाई लगेच म्हणतात जाऊ दे मी जातेस कशी, रिक्षा रिक्षा. तर आत्याबाईंना आई विचारतात नाही ऐकणार ना माझा. आणि आता आईंची युक्ती बघा कशी, मग आई काय करतात बघा, तुम्ही ऐकणारच नाहीये ना, तुम्हाला जायचंच आहे ना, ठीक आहे मग ठीक आहे रिक्षा म्हणत आत्याबाईंच्या साठी ना रिक्षा बोलवायला इकडे आईच चालू करतात आणि तेवढ्यात रिक्षा पण येते बरं का. आणि मग आई म्हणतात रुको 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 आप स्टेशन जाओगे क्या असं विचारतात, चला. आणि मग आत्याबाई म्हणतात काय गं शुभे तू तर मला घालवायलाच निघालीस. तर आत्याबाई म्हणा लगेच आई म्हणतात मी तुम्हाला किती विनवण्या केल्या, तुम्हाला किती थांबा थांबा म्हटलं तरी तुम्ही थांबायलाच तयार नाही ना, मग काय करू मी आता. मग आत्याबाई म्हणतात हो म्हणून प्रत्यक्षात दाखवलंस का ग तू, वा तुझ्या मनात सुद्धा तेच आहे की मी इथून जावी म्हणून. तर आई म्हणतात असं माझ्या मनात काही नाहीये, माझी खरंच इच्छा आहे तुम्ही थांबावं म्हणून, थांबता थांबाल का असं असं आई विचारतात बरं का आत्याबाईंना अगदी गोड गोड बोलून. म्हणजे आत्याबाईंचा डाव कसा ओळखलाय बघा आईने आणि उलटवार केलेला आहे. आणि मग आत्याबाई लगेच म्हणतात ठीक आहे मी थांबते आणि पण तुझ्या सुनेला माझी माफी मागावी लागेल. तर स्वीटी तुमची माफी मागेल, नक्की मागेल, खुश. आणि मग तोपर्यंत रिक्षावाला विचारतो जाने का नाही, तर लगेच ना नाही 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 चाहिए असं म्हणून लगेच आई सांगतात. आणि मग आत्याबाई पण म्हणतात नाही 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 चाहिए, जा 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 तू इथून जा असं म्हणतात बरं का. आणि मग प्रेक्षकांना आई आत्याबाई म्हणतात आला मोठा जाणार आहे की नाही विचारणारा. तर आत्याबाई आणि आई दोघे हसत हसत येतात, तू म्हणतेस तर मी येते. आणि आई पण म्हणतात स्वीटी तुमची नक्की माफी मागतील आणि चला चला द्या द्या माझ्याकडे द्या, ठीक आहे चला चला तुम्ही सावकाश सावकाश चला हा असं म्हणत ना आई आता बॅग बिग घेऊन येत आहेत. तर बाबा म्हण बाबांना आणि सीमा इथे उभे आहेत, तर तू मला काहीही बोल ग स्वीटी असं सीमा म्हणते बरं का. आणि पण आज तुझ्यामुळे आत्या घर सोडून गेल्या हे अजिबात बरोबर नाही असं सीमा म्हणते. तर तोपर्यंत सीमा ताई असं म्हणून बाबा दाखवतात. तर आई ना इकडे स्वीट आत्याला घेऊन येत आहेत परत. आणि मग प्रेक्षकांना बाबा बघा कसे बघतात आणि स्वीटी बघा कशी बघते एकदम हुश्य असं करून. तर आई म्हणतात आता स्वीटीला, स्वीटी तू मगाशी बोललीस ना ते अतिशय चुकीचं बोललीस, ये आणि पहिल्यांदा आत्यांची माफी माग. आता स्वीटी बघा कशी बघते. तर सीमा गालातल्या गालात हसतीये हे सगळं बघून. स्वीटी येते बरं का पुढे आत्यांच्या जवळ आणि आत्यांकडे बघत म्हणते आत्या माझं चुकलं असं म्हणून सांगते. तर आत्या बघा कशी रिॲक्शन देत आहे तिच्याकडे. स्वीटी अगदी हातबीत जोडते, म्हणते आत्या मला माफ करा, माझं चुकलं, परत एकदा म्हणते बरं का ती. तर आई विचारतात झालं आता आज चला, आता तुमच्यासाठी ना मस्त बटाटे पोहे करणार आहे, तुम्हाला आवडतात ना, पोळ्यांचे पापड पण तळतीये असं म्हणून सांगतात आई. आणि मग प्रेक्षकांनो बाबा कसे बघतायत आणि मग आई म्हणतात स्वीटी ये मला मदत कर, असं आई स्वीटीला घेऊन जात असतात. तोपर्यंत प्रेक्षकांनो आता काय होतंय बघा पुढे. इंटरेस्टिंग असा शेवट आहे एपिसोडचा, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आई आणि स्वीटी जात असतात तोपर्यंत आत्याबाईंनी थांबवलंय, थांब असं म्हणत. आणि आता प्रत-, आई स्वीटी मागे वळून आत्याबाईंकडे बघतायत. आत्याबाईंनी कशासाठी थांबवलंय बघा, आत्याबाई कसं विचारतायत पुढे या दोघींना, आईंना प्रश्न. आणि मग आईंना त्या म्हणतात शुभा मला सांग, आता काय सांग, तर शाळेत जर का चूक झाली तर मास्तर काय करतात? आणि मग प्रेक्षकांनो आई किनी बघायला लागतात, म्हणतात रागवतात, समजावून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर आ-, आत्याबाई म्हणतात हो ही छोटी चूक असेल तर असं करतात, मोठी चूक असेल तर काय करतात, असं आत्याबाईंनी परत एकदा विचारलंय बरं का. आणि मग स्वीटी कशी बघतीये बघा आणि आत्याबाई पण कशा बघतायत. आई तेवढ्यात म्हणतात शिक्षा करतात मोठी चूक झाली असेल तर. तर आत्याबाई लगेच म्हणतात आता बरोबर शिक्षा दिली ना की बरोबर लक्षात राहतं की आपण चूक करता कामा नये, असं आता स्वीटीकडे बघून आणि म्हणतात. आणि प्रेक्षकांना आता काय होईल, स्वीटीला शिक्षा करतील का? पण आई विचार लगेच आत्याबाई म्हणतात हल्ली काय करतात कोणी हे सगळं मानत नाही शिक्षा वगैरे करणं, हल्ली काय करतात तर सॉरी म्हटलं की झालं, प्रश्न मोकळा होतो, पण काय आहे असं आत्याबाई बोलतात बरं का. तर आता बाबा बघा कसे बघतायत. आत्याबाई म्हणतात शिव्या दिल्या सॉरी, लात मारली सॉरी, असं सगळं असतं प्रत्येक वेळी यांचं सगळ्यांचं सारखं सॉरीचं पुराण असतं, म्हणून मला सॉरीचा मार्ग पटतच नाही असं आत्याबाईंनी सांगितलंय. शिक्षेचा मार्ग योग्यच असं म्हणतायत बरं का. आणि सीमा बघा हसतीये कशी गालातल्या गालात. आता स्वीटीला शिक्षा होणार की काय होणार ते बघत राहूया आपण पुढे. इंटरेस्टिंग असं घडणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहूया काय काय घडतंय ते. आता स्वीटीला शिक्षा काय करतात नेमकी आणि कशी करतात ते कळेलच आपल्याला. आत्याबाईंनी आपला तोरा दाखवायला सुरू केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण प्रेक्षकांना उद्याच्या भागात आईंनी सुद्धा बाजी मारलेली आहे बरं का, कारण आईंनी चक्क आत्याबाईंच्या हातात झाडू दिलाय. तर आई म्हणतात नाही नाही म्हणजे तुम्ही जो काही झाडू करता ना तो इतका उत्तम आहे ना की माझ्या सुनांना काय तुम्ही तर अख्ख्या पिढीला शिकवायला पाहिजे वगैरे असं म्हणतायत बरं का. आपण जर का यांना शिकवलं नाही तर त्यांना येईल कसं, मग त्यांना येत नाही म्हणून त्यांना शिक्षा करण्याचा आपल्याला अधिकार नाही अशा शब्दात आई बोलतायत. तर आत्याबाई म्हणतायत आजची लढाई तू जिंकलीस, पण ही दमयंती जी काही आहे ती लढ-, ल-, जिंकण्याशिवाय मैदान सोडणार नाही. युद्ध आता सुरू झालंय, बघूया आत्याबाईंचं आणि आईंचं युद्ध कुठपर्यंत जातंय, काय काय घडतंय, सीमाचा या सगळ्यात कसा फायदा होतोय, काय तोटा होतोय. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.